मस्त बाहेर बघू शकता रिमझिम पाऊस पडतोय. अशात मन भारावून टाकणारं वातावरण तयार झालेलं आहे. तुम्हाला अशा वेळी कशाची तरी आठवण येते ना? पाऊस, चहा आणि भजी हे समीकरण जुळलेलं आहे. तर चला मग आता बनवूया. नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आता आपण चहाचा मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी पाच ग्रॅम मी हिरवी वेलची घेतलेली आहे. पाच ग्रॅम म्हणजे जवळजवळ चाळीस वेलची आहे. तुम्ही हिरवी वेलची सोलून घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घालू शकता. एक चमचा लवंग घेतलेली आहे, ही जवळजवळ पंधरा लवंग आहेत. अर्धा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, हे पंचवीस आहेत. हे चक्रीफूल आहे, हे मी अर्धच घेतलेलं आहे. आपण अर्ध जायफळ घेणार आहोत, ते मी तोडून घेणार आहे, फोडून घ्यायचं आहे. हे बघा, अर्ध जायफळ मी चिरून घेतलेलं आहे, सुरीने चिरलं गेलेलं आहे. हे तुम्ही किसून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे फोडून घेऊ शकता. मी एक चमचा दालचिनी पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर दालचिनी पावडर नसेल तर तुम्ही दोन दोन इंचाचे पाच तुकडे दालचिनीचे घेऊ शकता आणि तुकडे करून ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. सुंठ पावडर एक चमचा. चक्री फूल हे तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल आणि घातला तर कमीच घाला. अर्धा चमचा बडीशेप. हे आपण सर्व आता मिक्सरला छान फिरवून घेऊया बारीक करून. आपलं वाटून झालेलं आहे, छान बारीक केलेलं आहे. हे तुम्ही चाळून घेऊ शकता किंवा असं चहात घातलं तरी चालेल. आणि कमीच बनवायचा आहे, एवढा झालेला आहे मसाला. हे चहाचा मसाला हा एकूण चार चमचे मसाला झालेला आहे, बघू शकता तुम्ही चमचा. आणि मसाला जास्त बनवून ठेवू नका, नाहीतर मग तो खराब होऊ शकतो. ही अशी काचेची बरणी आहे, याच्यामध्ये मसाला भरून ठेवायचा आहे. तुम्हाला जितका हवा तेवढा तुम्ही बनवू शकता, पण शक्यतो ताजा ताजाच बनवा, कारण वेळ काही जास्त लागत नाही. तर ताजा ताजा बनवला तर छान वास राहतो. हवा बंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे अशा प्रकारे, जेणेकरून मसाला मग जास्त दिवस टिकेल.
हा मसाला चहाच्या पावडरीबरोबरच घालायचा आहे. तर असा करून बघा, छान होतो. मी मसाला गवती चहा बनवणार आहे, त्याच्यात आता जो मसाला बनवलेला आहे तो वापरणार आहोत.
दोन कप पाणी घेतलेलं आहे.
हे आपले दोन कप झालेले आहेत. दोन चमचे मी पावडर घालणार आहे, चहा पावडर. ही तुम्ही कोणती घालू शकता तुमच्याकडे असेल ती. आपण दोन कपाला दोन चमचे पावडर घातलेली आहे चहा पावडर. तर आपण आता चार चमचे साखर घालणार आहोत. ही जाड साखर आहे,
बारीक असेल तर जास्त साखर लागू शकते किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
इथे मी चहाचा मसाला बनवलेला घालणार आहे. हा चहाचा मसाला आहे एक चमचा. इथे मी गवती चहाचाही घालणार आहे एक चमचा. एक छोटासा आल्याचा तुकडा ठेचलेला आहे हा, म्हणून तो पसरट दिसतो, तोही घालणार आहे.
फक्त हा बनवलेला मसाला घालूनही तुम्ही चहा बनवू शकता.
बघू शकता हे असे चमचे आहेत लहान मोठे. सगळ्या शेवटचा हा चमचा मी वापरलेला आहे,
छोटूसा आहे. दोन कपासाठी हा दी एक किंवा दीड चमचा वापरू शकता.
छान अगदी पाच मिनिट उकळून घ्या चहा,
म्हणजे तो आटला ना की थोडा घट्ट होतो. जे जिन्नस आहेत त्याचा अर्कही उतरतो.
आपला छान चहा उकळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. आपण दोन कप दूध घातलेलं आहे. कोणतंही दूध वापरू शकता तुम्ही. आता दूधही छान उकळून घेऊया, म्हणजे दूध घातल्यानंतर चहा. आता मी गॅस कमी केलेला आहे, फास्ट होता गॅस.
आता स्लो गॅस करून दहा मिनिट छान उकळून घ्यायचा आहे.
पाच मिनिट झालेलं आहे चहा उकळून दूध घातल्यानंतर. दहा मिनिट आपण दूध घातल्यानंतर चहा छान उकळून घेतलेला आहे. आता एकदम आपला दाटसर चहा झालेला आहे. आता गाळून घेऊया. चहाचा मसाला वापरून आता आपला मसाला गवती चहा तयार झालेला आहे. इतका टेस्टी होतो, करून बघा. चहाचा आनंद घेत तुम्ही मजा लुटू शकता पावसाची. तर असा तुम्ही बनवा, प्या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.